नमस्कार सगळ्यांना. I hope तुम्ही सगळे मस्त असणार आहात आणि सुस्त नसणार आहात. जो की मी पण आज नाही आहे, सुस्त नाही आहे, कारण आज फादर्स डे आहे. मी पण ठरवले आहे की आज किचनमधलं काम संगमेशना नाही लावायचं, कारण तसं तर नाही लावायचं लावायचं हे प्रश्नच येत नाही, पण आज आमच्याकडे एकटे एक कपल जे आहे येणार आहेत. असं सहज प्लॅन झाला होता की त्यांनी येतील आणि आम्ही जेवणासाठी लंचसाठी बोलावलं होता. पण सॅटर्डे की संडेमध्ये कॉन कन्फ्युजन होता, पण संगमेशचा मॅच असल्यामुळे संडेलाच पडला. ते संडेला प्लॅन केलो तर फादर्स डे पण आला. मग वाटलं बरंच आहे की फादर्स डे सोबत सेलिब्रेट करूया. पण त्यांचे मुली आहेत दोघी, जे रंगपंचमीचे व्हिडिओ पाहिला असेल तुम्ही तर त्यात पाहिला असेल, त्यांचे चो क्यूट क्यूट मुली आहेत दोघी. पण ते सध्या ते त्या इथेच त्यांचे रिलेटिव्ज कुणीतरी आहेत त्यांच्याकडे गेल्यामुळे ते दोघेच आहेत. सो प्रज्योत आणि प्रत्युषाचं काय एवढं फन होणार नाही. तर त्यांचं चालू आहे इथे, म्हणजे माझं काम चालू आहे किचनमधलं आणि ह्यांचं ट्रेन बनवून खेळत आहेत ते. तर अजून पण म्हणजे घर क्लिनिंगचा पण काम असतो, कुणीतरी येणार म्हणले की <laughs> डेली तर तेवढं होत नाही. सो डीप क्लिनिंगमध्ये संगमेश हेल्प करत आहेत. किचनमधलं नाही लावायचं म्हणले, पण दोन्ही मी हँडल नाही करू शकणार कारण लंचलाच आहे. सो त्यांनी किचन आणि ग्रोसरी वगैरे करत आहेत, म्हणजे सॉरी क्लिनिंग आणि ग्रोसरी करायचं आहे त्यांना. त्यात बनवलं होतं आम्ही साबुदाणा वडा आणि त्याची गोड चटणी. आणि हे बनवलं आहे प्रज्योत त्यांच्या डॅडासाठी. तीन दिवसापासून सांगतोय त्यांना, लपून ठेवलं आहे आणि म्हणतोय मी डॅडा तुमच्यासाठी सरप्राईज आहे. हे बघ इथे काय काढले, डॅडा बॉल पकडले, प्रज्योत बॅट पकडले, I love you डॅडा म्हणून लिहिलेलं आहे, हॅपी फादर्स डे म्हणून. तर केक कटिंगचा सेलिब्रेशन म्हणून केक कटिंग आणि त्यांच्यासाठी स्पेशल जेवण बनलेलं आहे, पनीर भाजी, नान आणि काही सलाड आहे. आणि इथे शेवगाची आमटी बनवलेलं आहे. हे जे कपल आहेत हे आलेले होते, त्यांना जे आहे ट्रॅडिशनल जेवणच जास्त आवडतो. त्यांनी पनीरची भाजी एवढी नाही खाल्ली, पण म्हणले ह्याचं शेवगाचं भाजी आमटी छान आहे, तेच खातो म्हणून तेच आवडलं त्यांना. सो नानसोबत पनीरचं भाजी पाहिजे म्हणून आम्ही बनवला होता, नाहीतर सिम्पलच बनवला असता. तर हे कधीतरी बनवलेलं आहे, जे आंब्याचे रस सोबत म्हणून आम्ही पोळी बनवलेला होता आणि बेस्ट झाले होते. असं कधी झालेले नव्हते, कारण डाळ जे आहे चुकीचे मिळाले होते आम्हाला, मोठ्या चणा डाळाचे मिळाले होते. सो यावेळी छान मिळाल्यामुळे झालेत, असं टेस्टी झालेत असं संगमेश म्हणाले. आणि हे होता एक संडे, लास्ट संडे, हे नाही लास्ट संडेला आम्हाला जायचा होता चहा प्यायला. इराणी चहा मिळतो इथे इंडियन ग्रोसरीमध्ये, कॅफे इंडियामध्ये, सॉरी कॅफे इंडियामध्ये.
सो तिथे जाण्याआधी आमच्याकडे पण लिमिटेड म्हणजे चारच पाव राहिलेले होते, जे पावभाजीसाठी आणलेले होते चारच पावचं आणि एकच बटाटा होता, तेवढंच पाहिजे होतं. जास्त जास्त ऑइलीमधले खायचे पण नव्हते आम्हाला. परफेक्ट झाला आणि चहा पण भरपूर मिळतं तिथं, एक ग्लास भरून तेवढंच खाऊन म्हणजे आम्ही लिमिटेड खाऊन आत्ता चाललो इथे क कॅफे इंडियासाठी. आणि आज जे केक आलता ते पण तिथूनच होता, मिक्स फ्रूटमध्ये म्हणजे ह्याच्यासाठी पण आणलेला होता आम्ही बड्डेसाठी वगैरे. जेव्हापासून कळालं आहे रसमलाईचं, मस्त टेस्ट फे फ्लेवर खूप भारी असतो तिथला, मुलांना पण आवडतो, तिथलाच घेतलेला आहे. तर इथे बघू शकता तुम्ही सगळे हे केलेले आहे त्यांनी चेअर वगैरे अरेंजमेंट्स तिथे मिळतो, ठेला लावल्यासारखं लावतात समोर. ढगाळ वातावरण आहे आणि प्रत्युषा बघितली तिला लगेच कळतंय, म्हणती इथे खायला काहीतरी यम्मी यम्मी मिळतंय म्हणून सांगती. तर त्यांच्यासाठी चहा वगैरे इथे सगळे तऱ्हेचे काय काय स्नॅक्समधले वडापाव किंवा पावभाजी सॉरी पाणीपुरी सगळे तऱ्हेचे काय काय मिळतात, समोसा चाट सगळंच मिळतात. पण आम्हाला नुसतं चहाचा ओढ होता इथे, सो आम्ही चहासाठी ऑर्डर दिला. तर इथे बघू शकता तुम्ही मोठे दोन कप जे आहेत कॉफी मग आहेत, म्हणजे जस्ट चालू केलेले आहेत त्यांनी. सो अजून कॉफी मग त्याच्यासाठी स्पेशली मे बी करतील. हे चार चार डॉलरचे आहेत. खूप भारी होता इराणी चहा, म्हणजे संगमेशनी ट्राय पण केले होते घरी बनवायचं, पण बनला नव्हता. सो परत म्हणजे आदल्या दिवशी त्यांनी पिलेले होते. सो मला दुसऱ्या दिवशी घेऊन गेले वडापाव खाऊन मस्त चहा प्यायला भारी वाटला मला. हे ह्यांचे फेवरेट जे आहेत तेच एक एक पीसेस पेस्ट्रीज घेतलेला आहे. रिटर्न येताना एक मेन जो रोड आहे तिथे सिग्नल <laughs> बंद पडलेला होता. तर इथे मला खूप अभिमान वाटतो, म्हणजे आमच्या देशात पण असं व्हायला पाहिजे असं, कारण इथे बंद पडल्यामुळे स्वतः स्वतः आपोआप थांबतात, म्हणजे आम्हीच जायला पाहिजे असं नाही, थांबून इकडं तिकडं बघून जे फर्स्ट आले त्यांना सोडून जातात. खूप छान वाटतं, आमच्याकडं पण व्हायला पाहिजे. आम्ही गेलेलो होतो जसं राईट टर्न लेफ्ट टर्न घेऊन जायचं होतं घरी, पण मला हे दाखवायचं होतं, संगमेशना रिटर्न घ्यायला लावले. सो इथे आम्हाला परत यू टर्न घ्यावा लागला. आजचा व्लॉग इथे संपतो.